नमस्कार मंडळी, ॲस्ट्रोविजन मराठी या माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपली सिरीज जी चाललेली आहे त्याचं नाव आहे ज्योतिष सर्वांकरिता आणि आज मी आजच्या सिरीजसाठी एक भाग बनवला आहे. ॲक्च्युली तो भाग म्हणजे एका प्रश्नाचं उत्तर आहे. एका सबस्क्रायबरने मला प्रश्न विचारला आहे की जी चरणाक्षरं असतात, म्हणजे नामांची चरणाक्षरं असतात, त्यावरून नावं कशी ठेवली जावीत. तर चॅनलचं नाव आहे आई बाबा प्रेमी ऑफिशियल. तर ह्यांनी मला प्रश्न विचारला आहे की जी चरणाक्षरं असतात जी मी दिली होती त्यावरून नावं कशी ठेवतात, कारण काही चरणाक्षरं असतात त्याने त्यावरून नाव ठेवणं फार कठीण असतं. आपण एक्झाम्पल बघूया. मी लगेच व्हिडिओला सुरुवात करते आहे, कुठेही वेळ न घालवता. तर आपण मी काढलेल्या स्क्रिप्टवर जाऊया. बघा, मी ऑलरेडी हा भाग घेतलेला आहे तुमच्यासाठी, राशी आणि नामाक्षरे. तर प्रत्येक राशी मी दिल्या होत्या आणि त्याची येणारी नामाक्षरं, प्रत्येक राशीला कोणकोणती नामाक्षरं येतात ह्याची मी ऑलरेडी लिस्ट दिलेली तुम्हाला. मला वाटतं ज्योतिष सर्वांकरिताच्याच भागामध्ये ती लिस्ट आहे. तर ही लिस्ट मी परत घेतली आहे इथे एक्सप्लेन करण्यासाठी. तर हे मी परत एक्सप्लेन नाही करत आहे, फक्त तुम्ही लक्ष द्या. प्रत्येक राशीसाठी 9-9 अक्षरं येतात. तुम्ही कुठेही जर नजर घालाल तर प्रत्येक राशीसाठी जी आहे ती 9-9 अक्षरे येत आहेत. तर मोस्टली त्यांनी मला विचारलेलं की डा, डी, do, day, डो ह्यासाठी आणि म्हणजे कर्क राशीच्या अंडर जी कर्क राशीसाठी जी नामाक्षरं चरणाक्षरं दिलेली आहेत त्यापैकी डा, डी, do, day, डो ह्यावरून नावं कशी ठेवावीत हा त्यांचा प्रश्न आहे. आणि सिंह राशीसाठी जी टा, टी, टू, टे ही चरणाक्षरं किंवा नामाक्षरं येतात तर त्यावरून नावं कशी ठेवावीत. तर तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की ह्याच्यामध्ये काही अक्षरं जी आहेत किंवा चरणाक्षरं जी आहेत त्यावरून नाव ठेवणं खूप कठीण आहे. जसं फ किंवा ढ किंवा ठ, ठ म्हटलं तर एकच नाव येतं म्हणजे ते पण विठ्ठल. तर असं जे आहे तर असं नाव तुम्ही ठेवू शकता. म्हणजे हे जे चरणाक्षर आहे ते दुय्यम ठेवून, म्हणजे विठ्ठल ह्याच्यामध्ये वीने सुरुवात होते आणि नंतर ठचा उच्चार येतो आणि तो ठ जोरदार येतो, तो जाणवतो, त्याचा जोर जाणवतो, तो प्रभावी ठरतो. विठ्ठल या नावामध्ये ठ जो आहे, ठला ठ जोडल्यामुळे त्याचा प्रभाव अधिक जाणवतो. तर अशी नामाक्षरं तुम्ही अशी नावं तुम्ही शोधून काढली पाहिजेत आणि ती दिली पाहिजेत.
किंवा म ट साठी त हे अक्षर वापरता येईल. ट साठी आता ट म्हणजे टा म्हणजे इथे नुसता ट टा नाही घ्यायचा आहे, तर ट ची कोणतीही बाराखडीतला नाव तुम्ही वापरला तरी चालेल. इथे मा म्हणजे नुसता मा नाही घ्यायचा आहे, तर मावरून तुम्हाला नाव मिळणं पण मुश्किल जाईल किंवा टा टी टू टे अशी नावं मिळणं मुश्किल जाईल. जर ही दुय्यम येत असतील तर तसंही नाव चालेल. जसं मी आता सांगितलं की विठ्ठल, तर वी पहिला येतो, ते नाव वी वरून चालू होतो, पण नंतर ठ येतो. तर ठ वरून इथे बघा ठा आहे म्हणून मी तो ब्ल्यू अक्षराने दाखवला आहे. नंतर ढा, ढावरून सुद्धा नाव मिळणं अतिशय मुश्किल आहे. तर ही अक्षरं दुय्यम येत असतील तर बघायचे, किंवा ह्याच्या बाराखडीमध्ये बसणारं कोणताही नाव दिलं तरी चालेल. मग ट टा टी टी टू टू टे टै टो टौ टम टहा असं आपल्याला सगळं अवेलेबल आहे. किंवा ट ऐवजी त वापरायचं. त्याशिवाय हे जर आपल्याला करायचं नसेल तर मा मी मू मे मो म्हणजे इथे म ची बाराखडी जी आहे त्याच्यावरून कोणतंही नाव ठेवलं तरी चालते, कारण ही सर्व सिंह राशीच्या अंडर येत आहेत. सिंह राशीच्या अंडर किंवा सिंह राशीच्या खालीच ही सर्व नामाक्षरं दिलेली आहेत. त्यामुळे जर टा टी टू टे मध्ये नाव तुमचं बसत नसेल तर एकतर तुम्ही त वापरा किंवा मा मी मू मे मो ह्याच्यामधून तुम्ही नावं निवडू शकता कोणतीही, किंवा हे अक्षर दुय्यम आलं तरी चालेल, पण त्याचा जोर किंवा त्याचा प्रभाव जाणवला पाहिजे, जसं विठ्ठल हे नाव आहे. नंतर ह्याला सुद्धा मी तेच स्पष्टीकरण देईन की डा डी do day डो खरोखर तुम्ही जे म्हटलं की ह्याच्यावरून नाव ठेवणं खूप कठीण जातं आणि त्यासाठी डच्या ऐवजी तुम्ही द हे वापरले चालेल, हे त्याचं सोल्युशन आहे. किंवा कर्क राशीसाठी तुम्ही बाकीचे सुद्धा अक्षरं वापरू शकता, ही सुद्धा दिलेली आहेत, ही हु हे हो. तर ही वरून तर बरीचशी नावं आहेत, आपण खाली बघूया. हिमांशू आहे, हेमांगी आहे, हिना आहे, हेमंत आहे, हरेश आहे, हरीश, हर्षित, हर्षिता, हर्षद, हर्षदा अशी खूप नावं आहेत. नंतर इथे बघा the वरून त्याला मी पर्याय दिला आहे द, तर द वरून पण बरीच नावं आहेत. दिव्यांश, दुर्गेश, दीपेश, दिनेश, दीपिका, दिव्या, दीक्षा, दीप्ती. नंतर सिंह राशीसाठी टीना, टी वरून तुम्ही टीना, ट्विंकल, टिया, रीटा. हे बघा आता हे रीटा जे नाव आहे ते ट आहे, ते दुय्यम आहे बघा, पण त्या टचा भास जो आहे किंवा जाणीव आहे ती स्पष्टपणे होते आणि ते रीच्या पेक्षा जोरदार भासते आहे. म्हणजे हे रीटा सुद्धा हे नाव ट साठी चालू शकते किंवा सिंह राशीच्या अंडर चालू शकेल.
मला काय म्हणायचं हे तुम्हाला समजलं असेल, किंवा मी तुम्हाला सांगितलं की ट ऐवजी तुम्ही त वापरू शकता आणि त वरून सुद्धा बरीचशी नावं अवेलेबल आहेत, जसं तन्मय, रती. आता इथे र वरून नाव आलेले आहे, पण हा तीचा जो जोर आहे किंवा तीची जाणीव आहे ती प्रभावी ठरते आहे, तर अशी नावंसुद्धा चालतील. मात्र ते अक्षर दुय्यम आलं पाहिजे, म्हणजे दुसऱ्या नंबरवर आलं पाहिजे. तिसऱ्या चौथ्या बहुतेक त्याचा प्रभाव जाणवणार नाही. जसं तीर्थ आहे बघा, आता इथे थ आहे, आता हे थ आहे, या थ वरून नाव देणं खूप मुश्किल आहे. तर तीर्थ ह्याच्यामध्ये थचा जो उच्चार आहे किंवा थचा प्रभाव आहे आपल्याला विशेष करून जाणवतो, तर अशी नावं ठेवली तरी चालतील. तीर्थ, तेजश्री, तर्पण, तपन, त वर्ण तेज, तेजस्वी, तपस्या, तेजस, त्रिशता, त्रिशा अशी बरीच नावं आहेत. तर मला काय सांगायचं आहे ते तुम्हाला कळलं असेल. आता इथे दू आहे बघा, दू वरून नाव ठेवणं सुद्धा कठीण आहे. तर आपण हे बघा, मी इथे दाखवलेलं आहे दू, विदुला, मृदुला, यदुला ही नावं ठेवू शकतो. इथे द जो आहे, दू जो आहे दुय्यम आलेला आहे, पहिला वी आलेला आहे, तरी पण दूचा उच्चार आपल्याला स्पष्टपणे कळतो आणि प्रभावी जाणवतो, प्रभावीपणे जाणवतो आहे. तर दूसाठी विदुला, मृदुला, यदुला जरी दू पहिला नाही घेता आला तर ही नावं आपण ठेवू शकतो. नंतर फ वरून नावं ठेवणं पण कठीण आहे, तर मी इथे पर्याय दिलेले आहे फलक, फणेंद्र, सफल. आता इथे स पहिला आलेला आहे, पण सफलमधला फ अतिशय प्रभावी जाणवतो आहे. नंतर प्रफुल्ल, प्रफुल्ल हे पण नाव आहे, त्याच्यामधला फ जो आहे, फचा उच्चार किंवा फूचा उच्चार प्रभावीपणे जाणवतो आहे, तर असं नाव ठेवलं तरी चालेल. पण इथे फू दुसऱ्या नंबरवर आलेला आहे, पहिल्या नंबरवर प्र हे अक्षर आलेलं आहे, तर अक्षर जरी दुसऱ्या नंबरवर आलं तरी चालेल, पण ते प्रभावी असलं पाहिजे. दुसऱ्या नंबरवरचं अक्षर जे आहे ते प्रभावी असतं, पण त्याच्यानंतरची जी अक्षर आहेत तिसऱ्या चौथ्या नंबरवरची ती एवढ्या प्रभावीपणे जाणवत नाहीत. जर जाणवत असतील तर ते नाव तुम्ही नक्कीच घ्या. नंतर इथे एक फुलवा नाव आहे, तर नंतर ख आहे. बघा, ख, खे, खू, खे, खो ही जी अक्षर आहेत ह्याच्यावरून सुद्धा नाव ठेवणं खूप कठीण आहे, म्हणून ती लाल अक्षराने मी दाखवलेली आहे. तर ख वरची मी तुम्हाला काही पर्याय दिलेले आहेत. तर खुश, खुशाल, खुशबू, खुशी, मेखला. आता मेखला हे जे नाव आहे मेखला, तर इथे मे पहिला आलेला आहे आणि ख हा दुय्यम आहे, दुसऱ्या नंबरवर क्रमांकावर आहे, तरीसुद्धा मेखलामधला ख अतिशय स्पष्टपणे जाणवतो. तर अशी नावं चूज करू तुम्ही शकता. नंतर खनक, खनक हे नाव पहिला ख आहे आणि स्पष्टपणे खचा उच्चार जाणवतो, तर हे नावसुद्धा तुम्ही ठेवू शकता. नंतर ऋण वरून नाव बघा, हे ह्याचं तुम्हाला कळलं. नंतर फ वरून नाव ठेवणं पण खूप कठीण आहे, तर मी तुम्हाला सांगितलं फच्या ऐवजी तुम्ही प पण वापरू शकता. आणि ढ वरून नावं मिळणं तर अतिशय दुर्मिळ आहे, म्हणून तो ब्ल्यू अक्षराने केला आहे. आणि ठावरून मी तुम्हाला ठाचं स्पष्टीकरण मगाशीच दिलेलं. ठ वरून एक विठ्ठल हेच नाव मला अस्पष्टपणे लक्षात येतं. इतर नावं मी इंटरनेटवर बघायचा प्रयत्न केला पण तिथेही अवेलेबल नाही आहेत. तर दुय्यम किंवा मग त्याच्याऐवजी आपण ठच्या ऐवजी मी सांगितलं तुम्हाला ट वापरू शकतो. इथे ढच्या ऐवजी आपण धचा वापर करू शकतो. नंतर श वरनं सुद्धा नाव मिळणं असं मुश्किल आहे. जसं इथे हर्षद आहे, तर इथे श आलंय, हर्षद आहे, तर ह्या नावांचा सुद्धा आपण वापर करू शकतो जे दुय्यम येत आहे. श जे अक्षर षटकोनातला शचं अक्षर जे आहे ते दुसऱ्या क्रमांकावर येत आहे. नंतर थ साठी हे बघा, थ आपण थ वरून नावं ठेवू शकत नाही, थ वरून नावं अवेलेबल नाही आहेत. तर सार्थक, जिथे थचा उच्चार स्पष्टपणे ऐकू येतोय आणि प्रभावीपणे ऐकू येतोय, तर अशी नावं आपण निवडू शकतो. सार्थक, समर्थ, तीर्थ, पार्थ, अथर्व, अटल. अटल हे नावसुद्धा आपण ठेवू शकतो. तर थ वरून हे जे नाव आहे मी तुम्हाला दाखवली. हे मला वाटतं अटल जे आहे मी इथे चुकून टाईप केलेलं आहे, ते मी काढते. हे इथे अटल नको आहे, हे टच्या इथे हवं आहे. टची जी नावं आहेत हां हे इथे हवं आहे, तर हे इथे नाव सूट होऊ शकतं अटल. सिंह, टीना, ट्विंकल, टिया, रीटा, अटल. इथे ट हे दुय्यम अक्षरावर आलेलं आहे, तर हे सिंह राशीखाली हे नाव चालू शकतं. हे तुम्हाला लक्षात आलं असेल आता. नंतर ज्ञ, ज्ञवरून नावं पण मिळणं खूप मुश्किल आहे. तर ज्ञानेश, ज्ञानेश्वर, प्रज्ञा. आता हे इथे सुद्धा बघा, प्र पहिला आलेला आहे आणि ज्ञ दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर प्रज्ञा हे नावसुद्धा ज्ञच्या अंडर चालू शकतं. म्हणजे ज्ञ कुठे आलेला आहे इथे?
ज्ञ, मीन राशीसाठी ज्ञ आलेले आहे. बघा, मीन राशीसाठी ज्ञ आलेला आहे. तर मीन राशीसाठी हे अक्षर प्रज्ञा हे नावसुद्धा चालू शकतं, जरी ज्ञ दुसऱ्या क्रमांकावर येत असेल. यज्ञा, प्रतिज्ञा इथे तिसऱ्या क्रमांकावर आहे बघा ज्ञ, पण ज्ञचा उच्चार हा प्रभावीपणे जाणवतो आहे आणि स्पष्टपणे कळतो आहे. तर हे प्रतिज्ञा हे नावसुद्धा इथे चालू शकेल. तसंच आता श आहे, त्याचा श वरून नाव शोधणं खूप कठीण आहे. तर श साठी आपण पुष्प हे नाव वापरू शकतो. पुष्पक, पुष्प किंवा पुष्पा इथे दोन वेळा झाले, इथे काना द्यायचा राहून गेला. पियुष, पियुषा, उषा, रक्षा, दक्षा ही नावंसुद्धा चालू शकतात जिथे क्षचा थोडासा उच्चार होतो आहे. तर अशा प्रकारे आपण ही नावं निवडू शकतो, तुम्हाला कळलं असेल. नंतर आता मी दुसरा गोष्ट तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला हे पटत नसेल तर मी तुम्हाला हे दाखवते. बघा, आपण स्कॅन कॉपीकडे मी जाते, तुम्हाला नेते. जी अवकडहा अवकडहा अवकहडा अवकहडा, मी उच्चार बरोबर करते मला नक्की सांगा. Avakahda Chakra, अवकडहा, अवकहडा चक्रामध्ये आपण जाऊया आणि मी तुम्हाला कर्क रास दाखवते. बघा, कर्क राशीसाठी कोणती अक्षरं आलेली आहेत. तर हे बघा, इथे लाईन आहे, म्हणजे हो, सॉरी, ही, हा नंतर ही, हु, हे, हो, डा, डी, do, day, डो, हेच तुम्ही सांगितलं होतं. तर कर्क राशीच्या अंडर ही अक्षरं येत आहेत बघा. आणि इथे चरण दिलेले आहे. तर प्रत्येक चरणासाठी जी आहे ही अक्षरं आहे. तर बघा, इथे चौथा चरण आहे, चौथा चरण आहे. आपण जरा हे करूया, म्हणजे इथे पुनर्वसू नक्षत्र आलेलं आहे. बघा, कर्क राशीची ही लाईन बघा, पुनर्वसू नक्षत्राचा एक चरण आलेला आहे आणि पुष्य नक्षत्राचे चार चरण, प्रत्येक नक्षत्राचे चार चार चरण असतात. तर आश्लेषा नक्षत्राचे चार चरण, नंतर पुष्य नक्षत्राचे चार चरण आणि पुनर्वसू नक्षत्राचा एक चरण मिळून हे जे आहे ते कर्क राशीला येतात आणि कर्क राशीच्या अंडर हे येतात. आणि आपल्याला चरणाक्षरं कोणती मिळालेली आहेत? पुनर्वसू नक्षत्राचा शेवटचा चरण चौथा चरण आहे, त्याच्यासाठी हा ही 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 अक्षर मिळालेले आहे चौथ्या चरणासाठी. नंतर पुष्य नक्षत्राचे 1, 2, 3 आणि 4 चरण, ह्याच्यासाठी हु, हे, हो आणि हा, हा, हो, सॉरी आणि डा हे अक्षर मिळालेले आहे. हु, हे, हो आणि डा हे अक्षरं आपल्याला मिळालेली आहे पुष्य नक्षत्रासाठी. आणि आश्लेषा नक्षत्राची 4 चरणं 1, 2, 3, 4, त्याच्यासाठी आपल्याला कोणती अक्षरं नामाक्षरं मिळालेली आहे तर डी, do, day, डो. आता हे तुम्हाला समजलं का? तर प्रत्येक जे राशी असते त्याला 9 नामाक्षरं मिळतात, त्याच्यामध्ये जवळजवळ 3 किंवा 3.5 नक्षत्र येतात, 2 नक्षत्र पूर्ण येतात आणि तिसरं जे नक्षत्र असतं ते अर्ध, कधी कधी त्याचे 2 चरण येतात किंवा 1 चरण येऊ शकतो. तर असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं तुम्हाला दिसून येईल. मी तुम्हाला फक्त कर्क राशीचं समजवते. तर तुम्हाला कळलं असेल पुनर्वसू नक्षत्राचा फक्त चौथा चरण इथे आलेला आहे. ही बघा रास इथे इथून चालू होते, इथे लाईन आलेली आहे बघा, चौथा चरणच मिळतो आहे कर्क राशीसाठी. आणि पुष्य नक्षत्राचे मात्र चारही चरण मिळत आहेत आणि अश्लेषा नक्षत्राचे सुद्धा चारही चरण मिळत आहेत. आता दुसरी पद्धत अशी आहे की कर्क राशीचा जो स्वामी आहे तो चंद्र आहे, म्हणजे पुनर्वसू नक्षत्रासाठी पुनर्वसू नक्षत्राची चौथ्या चरणाचा स्वामी चंद्र आहे. तर चंद्र कर्क राशीसाठी आपण कोणती नामाक्षरे येतात हे आपण ह्या लिस्टमध्ये आपण पाहिलं. बघा कर्क राशीसाठी कोणती नामाक्षरे येतात, ही, हु, हे, हो, डा, डी, do, day, डो. आणि हे जर डा, डी, डू वापरायचं नसेल तर तुम्हाला द वापरा, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं. पुन्हा जाऊया बघा. तर तुम्ही काय करू शकता की इथे मी तुम्हाला सांगितलं की पुनर्वसू नक्षत्राचा चौथा चरण येतोय, तर तुम्ही बघा कर्क राशीसाठी ही पूर्ण अक्षर येत आहेत. तर आता कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, पण कर्क राशीसाठी पुष्य नक्षत्राचा पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं चरण सुद्धा येतो आहे. तर पहिल्या चरणाचा स्वामी का कोण आहे तर रवी. तर रवीला कोणती अक्षरं येत आहेत तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला त्या पद्धतीने जायचं नसेल. जसं मी सांगितलं, आता रवीला कोणती येत आहे तर मा, मी, मू, मे, मो, टा, टी, टू, टे ही अक्षरं तुम्ही घेऊ शकता. नंतर पुढचं बघा, मी तुम्हाला दाखवते आहे, इथे मोठं करून दाखवते. नंतर इथे कर्क राशीसाठी दुसरा जो चरण आहे कोणत्या नक्षत्राचा, पुष्य नक्षत्राचा दुसरा चरण आहे, त्याचा स्वामी कोण आहे तर बुध. तर बुधाला बुध कोणत्या स्वामी, कोणत्या राशींचा स्वामी आहे तर बुध जो आहे तो मिथुन राशीचा स्वामी आहे आणि कन्या राशीचा स्वामी आहे. तर कन्या राशीला आणि मिथुन राशीला कोणती चरणाक्षरं दिलेली आहेत तुम्ही त्या लिस्टवर जाऊन बघा. तर त्या नामाक्षराला जे चरण दिले आहेत किंवा चरणांसाठी जी नामाक्षरं दिलेली आहेत तुम्ही त्याचा वापर करा, तसंही चालू शकतं. त्याशिवाय तर तुम्हाला तुमचं उत्तर कळलं असेल. जर तुम्हाला ही जी चरणाक्षरं किंवा त्या पर्टिक्युलर राशीसाठी जी चरणाक्षरं किंवा नामाक्षरं दिलेली आहे त्यावरून तुम्हाला नाव सुचत नसेल, ठेवता येत नसेल तर तुम्ही त्या चरण मात्र पंचांग तुमच्याकडे असलं पाहिजे. जर पंचांग असेल, अवकडा चक्रामध्ये तुम्ही इथे जसं मी आता बघितलं तसं बघून तुम्ही नावं ठेवू शकता की त्या राशीला कोणते चरण आले आहेत आणि त्या चरणाचा स्वामी कोण आणि त्या स्वामी कोणत्या राशीचा स्वामी आहे तो. जसं इथे शुक्र पण आहे, शुक्राची रास पण आहे बघा. हो जे अक्षर आहे, हो जे नामाक्षर आहे तर ते तिसऱ्या चरणाखाली आलेलं आहे आणि त्याचा स्वामी जो आहे तो शुक्र आहे. तर शुक्र हे दोन राशीचा स्वामी आहे शुक्र, एक तर वृषभ आणि दुसरा तूळ. तूळ राशीचा स्वामी पण शुक्र आहे. तर दोन राशी चा स्वामी जो आहे तो शुक्र आहे. तर तुम्ही त्या राशीचे जे नामाक्षर आहे ती सुद्धा वापरू शकता. तर ही आणखीन एक पद्धत आहे. तर तुम्हाला कळलं असेल की नावं कशी ठेवायची. तर बघा, मी तुमचा जो प्रश्न आहे, क्वेश्चन आहे, तुमची जी क्वेरी आहे त्याला समर्थपणे उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला तरी पण काही प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता. तर मला वाटतं तुमच्या शंकाचं निरसन झालेलं असेल. इथे मी काही नावं पण दिलेली आहेत, ती तुम्ही बघू शकता. तुम्ही माझा व्हिडिओ पॉज करू शकता आणि ही नावं तुम्ही नोट करून ठेवू शकता. नंतर हू आहे बघा, इथे हे एक्सप्लेन करायचं राहिलेलं आहे. रूमध्ये रुपेश, रुपाली, वरुण. आता व आहे बघा आणि रू आहे दुसरं अक्षर आहे, दुसऱ्या क्रमांकावर आहे. पण रूच्या खाली म्हणजे रूसाठी जी जी नावं आहेत त्याच्यामध्ये वरुण हे नावसुद्धा चालू शकेल, स्वरूप हे नावसुद्धा चालू शकेल, करुणा पण चालू शकेल. रू हा दुय्यम किंवा दुसऱ्या नंबरवर आहे. इथे स्वरूपमधला रू जो आहे तो दुसऱ्या नंबरवर आहे, तरीसुद्धा रू हे कोणासाठी आलेलं आहे अक्षर? रू हा बघा इथे रू आलेला आहे, तुला राशीसाठी हे अक्षर आलेलं आहे. तर रूमध्ये ही सुद्धा नावं चालू शकतील. नंतर आता इथे हू आहे बघा, तर हू सुद्धा इथे दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर मेहुल, राहुल, कुहू, आहुती ही नावं चालू शकतील जरी हू दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर हू कशासाठी आलेला आहे बघा, कर्क राशीमध्ये हू हे अक्षर आलेलं आहे. तर ही नावं सुद्धा कर्क राशीसाठी तुम्ही ठेवू शकाल जरी हू दुसऱ्या क्रमांकावर आलेला असेल, कारण त्या हूचा उच्चार स्पष्ट होतोय, सुस्पष्टपणे जाणवतो आहे. आता चला नामाक्षरच आजचा व्हिडिओ हा मी नामाक्षरांसाठीच बनवलेला आहे. तर मी तुम्हाला एक 5-6 प्रत्येक बालक बालिकांची नावं देते, मी तयार करून ठेवली आहे बघा. बालक आणि बालिकांसाठी काही संस्कृत नामे आहेत इथे, छानपैकी संस्कृत नामं आहेत. जर तुमच्या घरामध्ये नवीन बाळ जन्माला येणार असेल तर तुम्ही ही नावं त्यांना ठेवू शकता, किंवा तुमच्या शेजारी किंवा तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींपैकी कुणाला जर बाळ होणार असेल, कुणाच्या घरी बाळाचं आगमन होणार असेल तर बालक बालिकांसाठी मी काही नावं इथे देत आहे तुम्हाला, तर ती नावं तुम्ही ठेवू शकता तुमच्या बालक बालिकांना, किंवा तुम्ही नातेवाईकांना ही नावं सुचवू शकता. मी अगदी अर्थासकट ही नावं टाईप केलेली आहेत. आणि तुम्हाला जर आणखीन संस्कृतमधली नावं हवी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तर मी तुम्हाला आणखीन नावं शोधून देईन. तर ही नावं जी आहेत आपली शास्त्र, पुराणं, भगवद्गीता आणि अशा जी आपली प्राचीन ग्रंथ आहेत त्याच्यामधली ही नावं मी शोधून काढलेली आहेत.
तर ही नावं काही विष्णूची आहेत, काही अर्जुनासाठीची आहेत, काही श्रीरामाची आहेत, काही पार्वतीसाठीची नावं आहे आणि काही सरस्वतीसाठीची नावं आहेत. तर अशी सुंदर नावं, देवी देवतांची नावं तुम्ही तुमच्या अपत्यांना, तुमच्या बालक बालिकांना तुम्ही ठेवू शकता. तर मी सांगते नावं तुमच्या समोर आहेत. यजत, तर पहिलं नाव आहे यजत. तर यजत म्हणजे यज्ञ करणारा. तर हे अतिशय सुंदर बालकांसाठी, मुलांसाठी नाव आहे, तर तुम्ही ठेवू शकता. नंतर सुहोत्र. सुहोत्र हे एक संस्कृत नाव आहे. यज्ञात हवी अर्पित करणारा तो सुहोत्र. नंतर तिसरं नाव आहे जिष्णू. जिष्णू म्हणजे जयनशील, जिंकणारा. तर हे सुंदर नाव आहे. तर हे नाव तुम्ही तुम्हाला तुमच्या अपत्यांना, तुमच्या घरात जर मुलाचा जन्म झाला तर तुम्ही ठेवू शकता. नंतर प्रवीर. प्रवीर हे नाव अतिशय सुंदर नाव आहे. त्याचा अर्थ आहे उत्तम, उत्कृष्ट किंवा वीर. नंतर सेहान. सेहान हे एक संस्कृत नाव आहे. आता नाव म्हणजे विशेषण झालं, म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. नावं आणि नावं मुलांची वेगळी, सर्वांचीच नावं असतात, पण आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला नाव ठेवतो तो ते त्याचं विशेषण झालं. जसं तुमचं नाव आहे, तर नावाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. तर ही सर्व विशेषणं आहेत. जसं आपण एक्झाम्पल घेऊ तर आता माझ्या समजा चॅनलचं नाव, आता यूट्यूबवर अनेक चॅनल्स आहेत, पण जेव्हा आपण एखाद्या आपल्या चॅनलला एखादं विशेष नाव देतो तर ते विशेषण झालं. जसं माझ्या चॅनलचं नाव आहे एस्ट्रो विजन मराठी, तर हे विशेषण झालं. तर ही विशेष नामं आहेत जी आपल्याला मिळतात, ती विशेष नामं असतात. तर ही नावं अतिशय सुंदर आहेत. सेहान, सेहानमध्ये म्हणजे सदा जिंकणारा. तर यजत, सुहोत्र, जिष्णू, प्रवीर आणि सेहान ही अतिशय सुंदर नावं मी काढलेली आहेत. तर तुम्ही नक्की या नावांचा वापर करा, ही नोट डाऊन करून घ्या आणि ज्याला गरज असेल त्यांना द्या. नंतर आता बालिकांची नावं बघूया. बालिकांची नावं सुद्धा अतिशय सुंदर आहे. तर पहिलं नाव आहे शांतिवा. शांतिवा म्हणजे शांती देणारी, हे पार्वतीचं नाव आहे. सियोना. सियोना म्हणजे सुख देणारी, ही सीतेचं नाव आहे. सियोना म्हणजे सुख देणारी. शांतिवा, शांतिवा म्हणजे शांती देणारी. रुद्रांबा हे पार्वतीचं नाव आहे. रुद्रांबा, रुद्रांची माता. केवला. केवला हे सीतेचं नाव आहे. केवला, एकमेवाद्वितीय, केवला.
एकमेवाद्वितीय. वाजिनी, वाजिनी हे सरस्वतीचं नाव आहे. स्वबळ असणारी, वाजिनी स्वबळ असणारी. तर 5 नावं तुम्हाला मी मुलांची आणि 5 नावं मी तुम्हाला मुलींची बालिकांसाठी दिलेली आहे. शांतिवा, शिवना, रुद्रांबा, केवला आणि वाजिनी. तर हा एपिसोड कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा मला. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. जर काही प्रश्न असतील तर मला नक्की कळवा. माझा email ID description बॉक्समध्ये मी दिलेला आहे, त्याशिवाय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर हा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. आणि जे नवीन ज्योतिष शिकणारे आहेत किंवा ॲक्च्युली हा जो प्रश्न आहे तो आम्हालासुद्धा पडलेला जेव्हा आम्ही ज्योतिष शिकवत होतो की हे डाडी do आहे किंवा ह्याच्यावरून नावं कशी ठेवणार, ह्याच्यावरनं नावं मिळत नाहीत. तर आम्हाला अशा प्रकारे आमचे जे शिक्षक होते त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं, तर ह्याच प्रकारे स्पष्टीकरण देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर एपिसोड कसा वाटला ते कळवा. धन्यवाद.